उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
अमित शहा यांच्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अमित शहा यांच्या प्रतिमेस जोडे मारून करण्यात आले जोडे मारो आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेधार्थ देशभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. धुळ्यात देखील यांचे पडसाद उमटताना दिसून येत आहेत. धुळे शहरातील बसस्थानक रोड परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अमित शहा यांच्या पोस्टरला जोडो मारो आंदोलन करण्यात आले आहे.
भाऊ, फोटोवरती घ्या ना तुम्ही.
ईंट का बट्टा करो है, ईंट का बट्टा करो है, ईंट का बट्टा करो है.
हे बापरे, आजी आजी. थांबा, बोला.
आज वंचित बहुजन आघाडीतर्फे धुळे जिल्ह्यातर्फे या ठिकाणी अमित शहाला जोडो मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. बेशरम असाला हा अमित शहा याने विश्वरत्न नव्हे तर संपूर्ण जगाला ज्याचा नॉलेजबद्दल अभिमान आहे अशा महामानवाबद्दल वाईट विचार काढलेले आहेत, वाईट शब्द बोललेला आहे. त्यासाठी संपूर्ण भारतभर त्याला जोडे मारो आंदोलनपासून तर त्याच्या गळ्यात याची धिंड काढल्याशिवाय हा महाराष्ट्र राहणार नाही आणि वंचित बहुजन आघाडी तर त्याला गावोगाव येऊ देणार नाही, त्याला गावबंदी केली जाईल. आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे की वंचित बहुजन आघाडी ही संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी अमित शहाला कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही, या त्यांनी नोंद घ्यावी. आणि जे RSSचे तुकडे असतील, जे RSSचे लोक असतील त्यांनाच आमचं उभं चॅलेंज आहे की तुम्ही असा नालायकपणा करू नका, बाबासाहेबांच्या मागे लागू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही एक व्यक्ती नाही तर तो एक समूह आहे, तो एक मोठा जागतिक लेवलचा माणूस आहे. तर आम्ही सांगतो अमित शहाला की याच्या पुढे तरी संसदेमध्ये असं होता कामा नये. आणि त्या ठिकाणी संसदेमध्ये पंतप्रधान बसलेले असताना पंतप्रधानांनी हे सामावून घेतलं, याच्याबद्दल आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.